दोस्तों श्री सीताराम वेलकम बैक टू तो गुप्ता लॉक मुंबई जय श्री राय तो भाई बहुत ज़्यादा लोग बोल रहे थे गुप्ता भाई आपने वीडियो में डाला वीडियो नहीं डाला पूना में जो केस हुआ था अभी डायरेक्ट हमारे सर का वीडियो आया है ये वीडियो देखो लोनावड़ा शहरा मध्य संख्य ने जे कैब चालक बाहर व्यवसाय कराला त्या कॅब चालकांना गुंडागर्दी केली जाते दमदाटी केली जाते आणि त्यांच्याकडनं पैसे वसूल केले जातात मारहाण होते रिसेंट एक्झाम्पल आहे की हे आपले पाटील नावाचे कॅब चालक तिथे फक्त चहा पेनं थांबले असताना त्यांच्यावरती काही तिथल्या गुंडांनी हल्ला केला आणि त्यांना जिवे मारण्याचा प्रयत्न केला अशा घटना वारंवार घडत असतात मागच्या महिन्यामध्ये यांच्याबरोबर घटना घडली दर दिवसाआड कोणत्या कोर्ती सांगतं की लोणाळ्यामध्ये जेव्हा ते पॅसेंजर ड्रॉप करायला जातात तेव्हा त्यांच्यावरती हल्ला होतो त्यांना मारण होतं त्यांना दमदाटे होते, होते किंवा पोलीस असल्याचं सांगून त्यांच्याकडनं पैसे घेतले जातात त्याचप्रमाणे जे जा नागरिक आहेत ज्या नागरिकांना लोणावळा आपल्या राज्याचं असं क्षेत्र आहे जिथे देशभरातलं नागरिक येतात आणि त्यांना लोणावळ्यावरनं मुंबईला पुण्याला एअरपोर्टला जायचं असतं सरकारी दराने त्यांच्याकडनं पैसे घेणं हा आपलं ही आपली ड्युटी आपलं कर्तव्य आहे पण त्या सामान्य कॅबद्वारा तिकडनं हकलवून लावलं जातं आणि काही कॅब चालक तेथील जे नागरिक ते ते ना आहेत जे हॉटेलमध्ये उतरलेले पर्यटक आहेत त्या पर्यटकांकडून मोठ्या संख्येने पैसे निबटी तिपटीने वसूल करतात त्यामुळे लोणाला पर्यटनाला पण एका प्रकारे घरघर लागलेली आहे आपल्या राज्याचं पर्यटन क्षेत्र वाचवायचं असेल नागरिकांना पण आक्यादारामध्ये कॅब उपलब्ध करून द्यायची असेल आणि आपले जे कॅब चालक आहेत त्या कॅब चालकांमधून आक्याचा व्यवसाय मिळवला आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे त्यासाठी आम्ही आज एस पी ग्रामीण पोलिसांचे दिल साहेब यांची आज भेट घेतली त्यांना घडलेल्या प्रकाराबद्दल सांगितलं ठराविक लोकांची टोळकीच हे काम करते त्यांचं त्यांना अवगत केलं त्यांनी आम्हाला आव्हान केलंय की ज्या ज्या लोकांवरती आतापर्यंत हल्ले झालेत त्यांना धमकवले गेलेत तो याच्या पुढे होईल त्यांनी त्याला फक्त आमच्यापर्यंत घेऊन या आम्ही प्रत्येक गुन्ह्यामध्ये प्रत्येक घटनेचा आम्ही गुन्हा दाखल करू आणि ही सगळी गुंडागर्दी आहे ती तिथनं मोडीत काढू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे ज्यांच्यावरती आतापर्यंत हल्ले झाले त्यांच्यावरती येत्या काळामध्ये कुठेतरी त्यांना दमदाटी करायला तुम्ही व्यवसाय करायला जर का लोणाळ्यामध्ये गेला आणि तुम्हाला कोणी त्रास दिला तर तुम्ही आपले संपर्क साधा जो कोणी तुम्हाला त्रास दिला असेल पूर्वी असं व्हायचं मला माहिती आहे की दिवसभर आपले ड्रायव्हर लोक चौकीत बसायचे पण त्यांचा गुन्हा दाखल नाही व्हायचा जास्ती जास्त एनसी दाखल व्हायची कारण की काही दलाल संघटना काही घटना घडली गेल्या सेटलमेंटला येतात येतं तर सेटलमेंटला तुम्हाला विचारलं असे सेटलमेंट करणाऱ्या संघटना दरवेळेस जेव्हा कॅब चालकांना मारण होती तेव्हा त्या मारणीच्या माझ्याबद्दल चार पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात गुन्हा दाखल होत नाही जे गुन्हेगार आहेत त्यांना कळतं की आपल्याला कोणी काय वाकडं करू शकत नाही त्यांची गुंडागर्दी वाढत जाते याच्यापुढे आय कॅब कॅबर लक्ष घालणार आहे आणि हे राज्य आपलं आहे हा देश आपला आहे आणि या देशामध्ये आपल्याला व्यवसाय करणार कोणी थांबवू शकत नाही कोणीही गुंडांना पाठीशी तर त्यांच्याशी चढच सिर कायदेशीर मागणी लढण्यासाठी आयजेप कॅब समर्थ आहे आयजफ कॅबचे सगळे शिरेदार त्या दिवशी पण सुद्धा आपल्या पाटलांवरती हल्ला चालता तेव्हा दिवसभर एफआयआर दाखल होत नव्हते आपले शिलेदार तर थंडीमध्ये दिवसभर त्यांच्याबरोबर उभे होते आणि जोपर्यंत एफआयआर दाखल होते तोपर्यंत तिकडे ते निघाले नाही जो, जो कोणी कॅब चालक वरती अन्याय अत्याचार होईल आपण तिकडे जातो काय मौज मजा करायला जात नाही दोन पैसे कमवायला जातो

वो इसमें वही बताया गया है जो केस हुआ था क्या हुआ कैसा हुआ बहुत सारे लोग आ, भलते लोग भी हैं वहाँ के लोकल लोग भी आए जो फेम खाने की कोशिश करे तो उन्होंने कुछ किया नहीं है और केस वो मारपीट का ही था बुकिंग उठाने से रिलेटेड था अब उनके टीम का है कि नहीं है उसको इतना हक किसने दिया कि वो उसको मारे तो वहाँ के लोकल लोगों ने ही दिया होगा ना तभी तो वो हाथ उठा रहा गाड़ी तोड़ दिया अब बाद में उनके टीम के लोग पीछे हट गए भाई जो भी हो हमारी टीम पूरा मजबूत है और खड़ी रहेगी एक दूसरे के साथ और आई का कैब छोटी मोटी टीम नहीं है बहुत बड़ी टीम है हम सभी मिल इसको और मजबूत बनाएंगे बहुत जल्द और भी खबर आने वाली है चैनल को सब्सक्राइब कर लो फिर से मिलूंगा नए अपडेट में नई जानकारी के साथ जब तक लेवा बैठेंगे